त्यांनी ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेच्या नेत्यांना दिलं. देशाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत आज शपथ घेतील. राष्ट्रपती भवनात होणाऱ्या सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांना पदाची शपथ देतील. न्यायमूर्ती सूर्यकांत पुढचे 15 महिने देशाचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहतील आणि वयाची 65 वर्ष पूर्ण झाल्यावर 9 फेब्रुवारी 2027ला ते निवृत्त होतील. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कलम 370 रद्द करणं तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकत्व हक्कांवरील प्रकरणं, बिहारमधील मतदार याद्यांचे विशेष सखोल पुनरीक्षणासंदर्भातील प्रकरणाच्या सुनावणीत त्यांचा सहभाग होता. सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनसह बार असोसिएशनमधील एक तृतीयांश जागा महिलांसाठी आरक्षित करण्यातही त्यांनी योगदान दिलं होतं. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई काल सेवानिवृत्त झाले. माहे ही युद्धनौका आज मुंबईत नौदलाच्या ताफ्यात दाखल होणार आहे.